मंडळी, धनुराशी काही दिवसांपासून समस्यांमध्ये आहे, परंतु धनुराशीच्या व्यक्ती ज्ञानी, बुद्धिमान आणि प्रामाणिक असतात. ग्रह नक्षत्र यांच्या आधारावर, गोचरच्या आधारावर धनुराशीसाठी हा महिना म्हणजेच नोव्हेंबर महिना कसा राहील, त्यांचे भाग्य मजबूत राहील की कसे, हे आज आपण बघणार आहोत. धनुराशीसाठी या महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यांचे भाग्य मजबूतच राहणार आहे. अडकलेल्या रखडलेल्या कामांना गती मिळेल. नोकरीमध्ये परिवर्तन किंवा प्रमोशन मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. दूरचे प्रवास लाभदायक होतील. आर्थिक स्थितीमध्ये पूर्ण सुधारणा होण्याचे योग आहेत. कुटुंबामध्ये शुभ आनंददायी बातमी मिळू शकते. गुरुवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा नक्की लावावा. शुभतेमध्ये त्यामुळे वाढ होईल. एकदम उद्विग्न आणि नंतर एकदम शांत असा धनुराशीच्या व्यक्तींचा तुमचा स्वभाव असल्याने थोडा योगा आणि ध्यानधारणेवर भर द्या. गुरुग्रह या नोव्हेंबर महिन्यामध्ये जे तुमच्या कुंडलीच्या प्रथम भाव तसेच सुखभावाचे स्वामी आहेत, हे गुरुदेव अष्टम भावामध्ये बसलेले आहेत. अष्टम भाव रिसर्च म्हणजे संशोधनाचा भाव आहे. अचानक मिळणाऱ्या संपत्तीचा भाव आहे. तिथेच म्हणजे अष्टम स्थानात गुरुग्रह उच्च झालेले आहेत. चंद्राची जी राशी आहे त्यामध्ये कर्क राशीमध्ये गुरुदेव गेल्यामुळे ते उच्च झालेले आहेत. त्यामुळे गुरु पीडा दुःख सोडून सर्व काही देण्याचा प्रयत्न करतील. गुरु जिथे बसतात त्या स्थानात कमी करतात. सकारात्मक बाब म्हणजे त्यामुळेच दुःख आणि पीडा तुमच्या कमी होऊ शकतात. जेव्हा गुरुग्रह गोचरीने अष्टम स्थानात त्यातही उच्च होऊन बसतात तेव्हा तुमच्या जरुरीच्या गोष्टी, आवश्यकता, गरजा पूर्ण करण्यासाठी ईश्वर देवच तुम्हाला साथ देतात. जेव्हा तुम्हाला वाटते की यार मी तर आता पूर्ण फसलो, अडकलो, आता मला खूप प्रॉब्लेम येणार, तेवढ्यातच अचानक देवाची कृपा मिळते, सहायता मिळते आणि त्या परिस्थितीतून तुम्ही सहजतेने पार होता. प्रॉब्लेम हाच आहे की ही सहाय्यता, ही मदत अगदी शेवटी मिळते. जेव्हा तुम्ही पूर्णपणे निराश होता, हताश होता, खचून जाता, तेव्हा देवाची मदत मिळते.
जेव्हा गुरु अष्टम स्थानात असतात तेव्हा देवाची मदत नक्कीच मिळते. गुरु सुखभावाचे स्वामी आहेत, संपत्ती नक्की देतात, रिसर्चमध्ये मदत करतात, इन्शुरन्समधून तसेच ॲस्ट्रॉलॉजी या विषयाशी तुम्ही जोडले जाऊ शकता. धनुराशीसाठी सूर्य लाभभावात आहे या महिन्यामध्ये. सामाजिकता किंवा मित्रमंडळी या संदर्भाचा हा भाव आहे, लाभभाव. 17 नोव्हेंबर या दिवसापर्यंत, 17 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही समाज, मित्रमंडळी यांचाच विचार कराल, लाभाचाच विचार कराल. 17 नोव्हेंबर नंतर सूर्यदेव लाभस्थानातून द्वादश भावामध्ये जातील तेव्हा तुम्ही खर्चाचा विचार करू शकता. द्वादश भावामध्ये मंगळ आणि बुध आधीच तिथे आहेत बसलेले. बुध हे बुद्धीचे दाता आहेत, परंतु क्रूर ग्रहाबरोबर बसून थोडे क्रूर होतात. बुध ग्रह 12व्या भावात अशुभ नसतात, परंतु मंगळ 12व्या स्थानी थोडा खर्च करू शकतात. परंतु मंगळ ग्रह 8 नोव्हेंबरला सूर्यग्रहामुळे अस्त होणार आहेत, त्यामुळे सूर्यग्रहाचा प्रभाव जास्त राहील. मंगळ ग्रहाच्या अस्त होण्याने तुम्हाला थोडी ऊर्जा कमी जाणवेल, परंतु सूर्यामुळे ऊर्जेत जास्त कमतरता जाणवणार नाही, पण थोडे थकल्यासारखे वगैरे असे थोडं इकडे 19-20 असे राहील. यावेळेत इन्व्हेस्टमेंट नक्की करा. बुध ग्रह 10 नोव्हेंबर नंतर वक्री होतील. 23 नोव्हेंबर नंतर बुध ग्रह तुमच्या लाभभावामध्ये येतील. लाभभावामध्ये आधीच शुक्र बसलेले आहेत. शुक्र ग्रह लाभभावात 26 नोव्हेंबरपर्यंत आहेत. 3 दिवसांसाठी धनुराशीच्या लाभभावामध्ये लक्ष्मीनारायण योग बनत आहे, म्हणजे धनु राशीसाठी लॉटरीच लागेल. म्हणजेच तुमच्या कर्माचा एकदम जे आधी केलेले कर्म आहे त्याचे एकदमच पूर्ण फळ मिळण्याची शक्यता आहे. शुक्र ग्रह 27 नोव्हेंबरला अस्त होतील. धन आणि पराक्रम भावाचे स्वामी ग्रह शनी धनुराशीच्या सुखस्थानामध्ये बसलेले आहेत. जेव्हा शनिदेव सुखस्थानात बसतात तेव्हा सुखामध्ये कमतरता आणतात, परंतु ते धनुराशीच्या सुखात कमी आणणार नाहीत, कारण शनिग्रह वक्री होऊन मीन राशीत बसलेले आहेत. मीन ही गुरुची स्वतःची राशी आहे. शनी ज्या नक्षत्रात बसले ते नक्षत्र सुद्धा गुरुग्रहाचेच नक्षत्र आहे. गुरुग्रह अष्टम स्थानात बसून नवम दृष्टीने सुखभावावर त्यांची दृष्टी आहे, नवम भावावरती, आणि नववी दृष्टी गुरुग्रहाची अमृतमय दृष्टी असते. पूर्वजन्माच्या सत्कर्माचे फळ देणारी दृष्टी असते. त्यामुळे पूर्वजन्माच्या कर्मामुळे तुमचे सुख निर्धारित होईल. म्हणजेच शनिदेव पूर्णपणे उच्च गुरुच्या प्रभावात असणार आहेत, त्यामुळे सुख नक्की मिळेल. घरातील भांडणतंटे कमी होतील. गुरुग्रह अष्टम स्थानात 5 डिसेंबरपर्यंत असणार आहेत, त्यामुळे 5 डिसेंबरपर्यंत शनी महाराज चांगलीच म्हणजे शुभ फळे देणार. आणि मंगळ द्वादश स्थानामध्ये असल्यामुळे तुमच्या मुलांवरती लक्ष द्या, त्यांना मोटिवेट करा. केतू भाग्यस्थानात आहे धनुराशीच्या. केतू भाग्यस्थानामध्ये असल्याने भाग्य थोडे वर खाली होते, त्यासाठी गणपतीची उपासना आराधना करणे श्रेष्ठ राहील. यामुळे केतुग्रह सुद्धा शुभ होतात. धनुराशीच्या व्यक्तींनी गुप्तदान करावे या महिन्यासाठी. गुप्तदान म्हणजे कोणालाही न सांगता, अगदी घरातही माहिती न देता गुप्तदान नक्की करावे. तसेच विष्णू सहस्रनाम पठण करावे किंवा श्रवण करावे. गरजू व्यक्तीला मदत करावी. अन्नदान नक्की करावे. धन्यवाद.